Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बार्टीचे कंबाईनची परीक्षा दिलेली आहे, सीईटी परीक्षा दिलेली आहे आणि यावर्षीचा अजून रिझल्ट पेंडिंग आहे. आपल्याला माहिती आहे रिस्पॉन्स शीट आलेली आहे. रिस्पॉन्स शीट आल्यानंतर ऑब्जेक्शन आपण घेतलेले आहेत आणि त्यानंतर रिझल्टची वाट आपण बघत आहोत. परंतु गेल्या 2-3 दिवसाआधी मी तुम्हाला जे अपडेट आहे ते अपडेट सुद्धा सांगितलेलं आहे. काल सुद्धा मी एमपीएससीच्या संदर्भात बार्टीचा जो कट ऑफ आहे तो गेल्या वर्षीचा काय होता 2024चा आणि या वर्षीचा कट ऑफ काय असणार आहे, तो कमी येईल की जास्त येणार आहे, जास्त लागणार आहे, याबद्दल सुद्धा आपण चर्चा करण्यात आलेली आहे. त्याबद्दल सुद्धा विश्लेषण आपण त्या ठिकाणी बघितलं. आता विषय आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जे एमपीएससीचं जे कंबाईन आहे त्या कंबाईनच्या ज्या जागा आहेत त्या 500 जागा बार्टीच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. जे एससी प्रवर्गातील विद्यार्थी आहेत, ज्यासाठी बार्टी ही संस्था काम करते, तर या माध्यमातून आपल्या 500 विद्यार्थ्यांची निवड ज्या वेळेला गेल्या वर्षीचा जो कट ऑफ होता तो कट ऑफ किती होता याबद्दलचा आपण या ठिकाणी विश्लेषण बघणार आहोत आणि या वर्षीचं काय कट ऑफ असणार आहे त्या दृष्टीने सुद्धा आपण विचार करणार आहोत. तर माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल ते अपडेट मग बार्टी, महाज्योती, टार्टीच्या संदर्भात, रिझल्टच्या संदर्भात असो किंवा पोलीस भरतीच्या संदर्भात असो, टीईटीच्या संदर्भात, असे वेगवेगळे शैक्षणिक मुद्दे नोकरी संदर्भातील, जागेच्या संदर्भात, भरती संदर्भात आपण आपल्या चॅनलला देत असतो. आता आपण बघायचं आहे की एमपीएससीच्या ज्या राज्यसेवेच्या जागा आहेत त्या बार्टीच्या माध्यमातून 1200 जागा भरल्या जात असतात की 1200 विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी निवड होते. तसंच कंबाईनसाठी किती विद्यार्थ्यांची, तर कंबाईनसाठी 500 विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी केली जात असते. मग 500 विद्यार्थ्यांमध्ये गेल्या वर्षीचा जर आपण कंबाईनचा विचार केला, मेरिट लिस्टचा विचार केला, तर गेल्या वर्षीचा जो फर्स्ट मेरिटचा विद्यार्थी होता त्याला 100 पर्सेंटाईल होता आणि त्यानुसार 100 पर्सेंटाईल वाला पहिला विद्यार्थी होता. आणि त्यानंतर जेव्हा लास्ट विद्यार्थी होता म्हणजे जनरलची मेरिट लिस्ट होती, या जनरलच्या मेरिट लिस्टमध्ये आपल्याला माहिती आहे फिमेल पण येऊ शकतात आणि मेल पण असतातच, परंतु या फिमेल मेलमध्ये जो कट ऑफ होता तो कट ऑफ होता 91.66 पर्सेंटाईल हा कट ऑफ लागलेला होता. त्यानंतर फिमेलचा जर आपण विचार केला तर हा शेवटचा कट ऑफ येऊन थांबलेला होता जनरल मेरिट लिस्टमध्ये 91.66. पहिल्या विद्यार्थ्याला 100 पर्सेंटाईल होतं आणि शेवटचा जो विद्यार्थी होता त्याला 91.62 पर्सेंटाईल होतं. नंतर फिमेलचा विचार केला आपण तर फिमेलचा कट ऑफ स्टार्ट झालेला होता 91.66 वरून आणि तो क्लोज झालेला होता 91.66 वरच. हा विचार आपल्याला करायचा आहे. म्हणजे 150वी जी फिमेल होती तिला सुद्धा 91.66 पर्सेंटाईल होतं, म्हणजे 91 हा कंबाईनचा कट ऑफ लागलेला होता. हे आपल्या विद्यार्थ्यांना आता जे काही सीईटी दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांनी समजून घ्यायचं आहे की तुम्हाला किती स्कोर आहे. गेल्या वर्षी 500 विद्यार्थ्यांसाठी 91 पर्सेंटाईलचा कट ऑफ लागलेला होता. मग यावर्षी किती लागणार आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. नंतर दिव्यांग, ऑर्फन आणि जे वंचित होते, आपले मार्जिनल स्टुडंट होते, यांचा कट ऑफ सुद्धा या 91.66 पेक्षा कमी लागलेला आहे. मग त्यात जे ऑर्फन विद्यार्थी आहे त्यांचा सुद्धा कट ऑफ जसं मागच्या वेळेला 52 लागलेला आहे, राज्यसेवेचा 52 लागला आहे, कंबाईनचा सुद्धा त्या लेवलचा कट ऑफ त्या ठिकाणी लागलेला आहे, 60-50च्या अबोव त्या ठिकाणी लागलेला आहे. म्हणून जे दिव्यांग, ऑर्फन आणि जे काही आपले वंचित विद्यार्थी आहेत यांनी सुद्धा या कट ऑफच्या दृष्टीने विचार करायचा आहे. मग यावर्षीचा कट ऑफ सुद्धा एवढाच लागेल का? तर तेवढाच लागू शकतो किंवा थोडाफार 5-6 पर्सेंटाईलने कमी होऊ शकतो. त्याच्या मागची कारणं परीक्षेची काठिण्य पातळी, आणि जास्त लागू शकतो किंवा तेवढाच लागू शकतो त्याच्या मागची कारणं की अर्ज करणाऱ्यांची संख्या, समाजातील जागरूकता, प्रवर्गातील जागरूकता, त्या विद्यार्थ्यांना बार्टीच्या संदर्भात माहिती होणं, या सर्व बाबी महत्वाच्या आहेत की जेणेकरून काठिण्य पातळी जरी असली तरी काही 500 विद्यार्थी हे 20,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले होते, तर यामध्ये 500 विद्यार्थी 90च्या अबोव स्कोर घेऊ शकतात हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. त्या दृष्टीने आपल्याला सर्वांना समजून घ्यायचं आहे. एक अंदाज आपण सुद्धा लावू शकता की यावर्षीचा सुद्धा कट ऑफ याच दृष्टीने असणार आहे. निकाल कधी लागणार आहे याचा आपण अंदाज सांगू शकत नाही, परंतु युपीएससीचा विचार केला, युपीएससीची रिस्पॉन्स शीट आलेली आहे, सर्वच बाबी झालेल्या आहेत. 23 तारीख लास्ट डेट होती विद्यार्थ्यांना ऑब्जेक्शन घेण्याची, पण ते सर्व डेट गेलेली आहे. आता रिझल्ट कधी लागेल यासाठी तुम्ही आम्ही सर्वजणच यासाठी विचार करत आहोत. परंतु हे रिझल्ट जे आहे हे रिझल्ट कोण लावतं, तर हे रिझल्ट BARTI, महाज्योती, सारथी यासारख्या ज्या आपल्या संस्था आहेत त्या संस्था रिझल्ट लावतं आणि त्यानुसार मेरिट लिस्ट दाखल करून तुमच्यानुसार त्यानुसार आपले जे काही संस्थाच आहे संस्था निवडीचे त्यानुसार तुम्हाला कारवाई समोर पुढे करता येणार आहे आणि त्यानुसार आपल्याला कट ऑफ लागणार आहे. या दृष्टीनं हा सर्व व्हिडिओ होता. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.